स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. आज एक भव्य दिव्य असं मौजे विरकरवाडी आदतचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. तर या मैदानामध्ये मित्रांनो, कंदूरचा राजा आणि शेवाळाबांचा पाखऱ्या गटपास झालेले आहेत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर देखील पळण्यासाठी आलेला आहे. नक्की बकासुर कोणत्या गटात पळाला, नक्की गटपास झाला की नाही याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या विरकरवाडी आदत मैदानामध्ये आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर गट क्रमांक 21मध्ये पळालेला आहे मित्रांनो आणि गटपास देखील झालेला आहे. आणि आज या विरकरवाडी मैदानामध्ये आपल्या लाडक्या अक्रम हिंदकेसरी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत होणार? तर मित्रांनो, जो जोड सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मिळवलेला असा कार्तिक विसापूरकरांचा कार्तिक आणि आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर हा मित्रांनो गट क्रमांक 21मध्ये पळून गटपास झालेला आहे. तरी बकासूरला आणि कार्तिकला, कंदूरच्या राजा आणि पाखऱ्याला सेमीसाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.